नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे maths tricks marathi या चॅनलवर. इथे मी रोज मॅथ्स आणि रिझनिंगचे सोपे ट्रिक्स आणि एक्झाम ओरिएंटेड व्हिडिओज घेऊन येतो. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओची. आज आपण पाहणार आहे सतरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी झालेली तलाठीचा पेपर, जे शिफ्ट तिसरा, संध्याकाळची शिफ्ट. यामध्ये आपण मॅथ्स आणि रिझनिंगचे क्वेश्चन पाहणार आहेत एक ते पंचवीस, सर्व टिप्स अँड ट्रिक्ससह. तसेच हे सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचे प्रश्न आहे. सुरुवातीला आपण बुद्धिमत्ता यावर क्वेश्चन पाहणार आहोत. नंबर अँड अल्फाबेटिकल सिरीज दिलेली आहे. यामध्ये मधात काय येणार ते आपल्याला विचारलेलं आहे. तर हे असं होते बी सी, सी नंतर रिकामी जागा, रिकामी जागा नंतर एच, एच नंतर एल, जे इथं लिहिलेलं आहे मी. तर यांच्यामध्ये लॉजिक होतं की बी पासून सी झिरोचा गॅप, नंतर सी पासून ई एकचा, नंतर ई पासून एच दोनचा आणि एच नंतर एल तीनचा गॅप. नंतरची सिरीज आहे एम पासून टी, टी पासून रिकामी जागा, रिकामी जागापासून एच, एच पासून एल, ज्यांच्यामध्ये सहा सहाचा फरक आहे. सहा सहाचा फरक असल्याने मधात जिथे रिकामी जागा आहे तिथे आपलं ए येणार. आधी ई आलं होतं. आता नंबर सिरीज पाहू आपण. नंबर सिरीजमध्ये यांचं लॉजिक असं दिलेलं आहे यांनी की एल ला जर आपण दोनने गुणलं तर आठ येते. आठला जेव्हा आपण तीनने गुणाकार करू तर चोवीस येणार, मला चोवीस येणार. आणि चोवीसला जेव्हा चारने गुणाकार करू तर शहाण्णव येणार आणि शहाण्णवला जेव्हा आपण पाचने गुणाकार करू तर चारशे ऐंशी येणार. हे लॉजिक यामध्ये लावायचं होतं. चला तर बघू पुढचा प्रश्न. इथे वजाबाकीच्या ठिकाणी गुणाकार ठेवायचं होतं, ठेवलं आपण, आणि बेरजेच्या ठिकाणी वजाबाकी ठेवायची होती. वजाबाकी हे सतरा आणि तीन बारा, सतरा त्रिक एकावन्न, एकावन्न वजा बारा, एकावन्न वजा बारा येते एकोणचाळीस, म्हणजे उत्तर आपलं बरोबर आलेलं आहे. चला तर बघू पुढचा प्रश्न. यामध्ये हे लॉजिक लागत होतं. जर सहाचा वर्ग केला तर छत्तीस येते, आठचा वर्ग केला तर चौसष्ट येते, दहाचा वर्ग केला तर शंभर येते, बाराचा वर्ग केला तर एकशे चौवेचाळीस येते, चौदाचा वर्ग केला तर एकशे शहाण्णव येते. आता यांच्यामध्ये एकचा फरक आहे, सहा सात आठ, आठ नऊ दहा, दहा अकरा बारा, बारा तेरा चौदा, चौदा पंधरा सोळा येणार. सोळाचा वर्ग येते दोनशे छप्पन. चला तर बघू पुढचा प्रश्न. काही विजारी काही विजारी पायजामे आहेत, अशी डायग्राम येणार काही मध्ये म्हटलं तर, आणि काही पायजामे जीन्स आहे, अशी डायग्राम येणार. आता निष्कर्ष काय म्हणतो की सर्व विजारी जीन्स आहेत का? सर्व आणि विजारीमध्ये काही संबंध दिसत आहे का? नाही दिसत आहे, म्हणून पहिलं चूक. दुसरं, सर्व जीन्स पायजामे आहेत का? नाही दिसत आहे. सर्व जीन्स पायजामेमध्ये नाही आहे, काही पायजामे जीन्स आहे, पण इथं सर्व म्हटलंय म्हणून हे पण चूक. म्हणून निष्कर्ष एक आणि दोन एकही तर्कसंगत नाही. आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे.
चला तर बघू पुढचा प्रश्न. कंचे भागुबेवर हा प्रश्न सॉल्व्ह करायचा होता. आधी आपण कंचे भागुबेनुसार कंस हा सॉल्व्ह करू. कंस म्हणजे कंसातला कंस. सगळ्यात आधी कंसातला कंस सॉल्व्ह करू. सात वजा चार, पाच सहा सात, तीन येते, तीन त्रिक नऊ येते, पंधरातून नऊ गेले सहा येते, सतरामधून सहा गेले अकरा, अकरा येते आणि अकरा भागीला एकशे एकवीस म्हणजे हा अकराचा एकशे एकवीस स्क्वेअर आहे, म्हणून याचा आन्सर येते अकरा, जे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. चला तर बघू पुढचा प्रश्न. पुन्हा प्रश्न आलेला आहे अल्फाबेट अँड नंबर सिरीजवर. इथे काय येणार क्वेश्चन मार्क ते पाहायचं आहे. तर यस नंतर यू, यू नंतर डब्ल्यू, यस नंतर यू, यू नंतर डब्ल्यू, एक एकचा फरक आहे तर एकचा फरक एकचा फरक, यू नंतर डब्ल्यू वाय, एकचा फरक येणार येणार, जे आपलं बरोबर आलेलं आहे. पहिले येणार वाय, नंतर टी नंतर डब्ल्यू, डब्ल्यू नंतर झेड, टी नंतर डब्ल्यू, डब्ल्यू नंतर झेड, दोन दोनचा फरक दिसत आहे. झेड नंतर दोनच्या फरकाने सी येणार, जे आपलं इथे सी येणार, वाय आणि सी, इथेच वाय सी दिसत आहे. आता नऊ कसा आलं ते पाहू आपण. तीन नंतर पाच, पाच नंतर सात, विषम संख्या दिसत आहे. सात नंतर नऊ विषम संख्या येणार, तर नऊ येत आहे. आणि त्यांच्यात एक एकचा फरक पण होता, जसा एक, तीन नंतर पाच नंतर एकचा फरक, पाच नंतर सातचा एकचा फरक, सात नंतर एकचा फरक आणि नऊ येणार, जे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. चला तर बघू पुढचा प्रश्न. या प्रश्नामध्ये गटात न बसणारा निवडायचा आहे आपल्याला. ए व्ही पाहू. ए नंतर व्ही येते, चार आणि चारचा फरक मायनस चारचा फरक आणि पुढं केलं तर मोठा फरक येतो. डी नंतर ओ, डी नंतर ओ जर करतो म्हटलं आपला तर प्लसमध्ये येते, तीन सहा नऊ दहा, दहाचा फरक येते. नंतर जे आणि एचचा फरक, जे आणि एचचा फरक एक येते. नंतर इथे यम आणि एनचा फरक, इथे झिरोचा फरक येते. तर माझ्या विचाराने आयोगाने यामध्ये दूर दूरपर्यंत आहे, पण हे जवळ आहे म्हणून याचं उत्तर हे दिलं असेल. बाकी तर मला दुसरं कोणतं लॉजिक यामध्ये दिसत नाही आहे. चला तर बघू पुढचा प्रश्न. सर्व देव मासे मासे आहेत, तर इथे सर्व मासे असं बाहेर येणार. नंतर काही देव मासे शार्क आहे, तर काही देव मासे शार्क येणार. सर्व शार्क जलचर आहे, सर्व शार्क. चला तर निष्कर्ष बघू. एकही देवमासा जलचर नाही, पण देवमासा आणि जलचरमध्ये आपल्याला संबंध दिसत आहे. हे बघा, हा रेष हे जलचर आहे, जलचर हा देवमासामध्ये गेलेला आहे, म्हणजे काहीतरी आहे, पण इथं नाही म्हटलेलं आहे, म्हणून हे प्रश्न चुकला. काही मासे शार्क आहेत, काही मासे मासे शार्क आहेत का? आहे. हा मासे हा मासेचा पोर्शन आहे, त्याच्यामध्ये शार्क आलेला आहे, म्हणजे आहे, म्हणजे म्हणून आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे.
फक्त निष्कर्ष दोन तर्कसंगत दिसत आहे इथे. चला तर बघू पुढचा प्रश्न. गटात न बसणारी जोडी बघायची आहे. बाळगणे, धरून ठेवणे, समग्रपणे, संपूर्णपणे, नेहमी, कायम हे तिन्ही मला समानार्थी शब्दासारखं दिसत आहे. पण खडबड, शांतता, हे खडबड आणि शांतता विषम दिसत आहे मला, म्हणून हे उत्तर बरोबर आलेलं आहे आपल्याला. चला तर बघू पुढचा प्रश्न. यामध्ये आपल्याला म्हटलं आहे की ताबडतोब आधी एक स्वर जे लिहिला आपण, असे किती व्यंजन आहेत, असे किती व्यंजन आहेत त्याच्यात ताबडतोब आधी एक स्वर आणि ताबडतोब नंतर एक स्वर येतो, म्हणजे नंतर एक स्वर येतो. आपल्याला ही अशी जोडी बघायची आहे. आधी आपण स्वर पाहून घेऊ. याच्यात स्वर कुठे कुठे आहे, स्वर व्यंजन स्वर पाहायचा आहे. तर हे स्वर आहे, नंतर व्यंजन आहे आणि स्वर आहे, ही एक जोडी झाली आपली. नंतर स्वर बघायचा आहे, स्वर इथं स्वर आहे, नंतर व्यंजन आहे, नंतर व्यंजन आहे, नंतर इथे स्वर आहे, इथे व्यंजन आहे, इथे व्यंजन आहे, नंतर इथे स्वर, नंतर स्वर दिसत नाही मला, इथे स्वर आहे, याच्यानंतर व्यंजन, याच्यानंतर व्यंजन आहे, म्हणून आपली जोडी झाली एक. आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. चला तर बघू पुढचा प्रश्न. या ठिकाणी अंकमालिकेमध्ये इथे पुढचा टर्म काय येणार हे आपल्याला विचारलेलं आहे. तर यामध्ये लॉजिक असं होतं बघा, तेवीस आणि अडुसष्ट सिक्स्टी एटमध्ये पंचेचाळीसचा फरक आहे. जर मी पंचेचाळीसला तीनने गुणाकार केला तर एकशे पस्तीस येते, तो एकशे पस्तीस या दोघांचा फरक येतो. आता मी या दोघांचा फरक एकशे पस्तीसला जर गुणाकार तीन करतो मी तर चारशे पाच येते आणि चारशे पाच दोनशे तीन आणि सहाशे आठचा फरक येतो. चारशे पाचला जर तीनने गुणाकार केला तर बाराशे पंधरा येते आणि बाराशे पंधरा सहाशे आठ आणि अठराशे तेवीस यांचा फरक येतो. आता बाराशे पंधरा जर मी तीननं गुणाकार केला तर छत्तीस पंचेचाळीस येते आणि छत्तीस पंचेचाळीस या मालिकेनुसार या दोघांचा फरक येणार. तर अशी कोणची संख्या आहे, ही संख्या आणि ही संख्या यांचा फरक छत्तीस पंचेचाळीस येणार. तर ती संख्या आहे ही, या दोघांचा चौसष्ट आणि अडुसष्ट आणि अठरा तेवीस यांचा जर फरक काढला तर छत्तीस पंचेचाळीस येते, जे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. चला तर बघू पुढचा प्रश्न. या प्रश्नामध्ये अंकमालिका आणि अक्षरमालिका यामध्ये नंतर काय येणार ते आपल्याला बघायचं आहे. तर सी नंतर एच, एच नंतर यम, यम नंतर काय येणार ते बघू पहिले आपण. त्यांच्यामध्ये चार चारचा फरक दिसत आहे. तर यम नंतर चारच्या फरकाने आर येणार, तर पहिला अक्षर आपला आर येणार. नंतर एफ नंतर के, के नंतर पी, पी नंतर इथे काय येणार, चार चारचा फरक दिसत आहे. तर पी नंतर चारच्या फरकाने यू येणार. यांच्यात पर चार चारचा फरक दिसत आहे, पी नंतर यू चारने येणार. पुढची टर्म पाहू, ई नंतर जे, जे नंतर ओ, यांच्यामध्ये मला चार चार चारचा फरक दिसत आहे. तर ओ नंतर चारच्या फरकाने टी येणार.
जे आपलं आलेलं आहे. चार चारचा फरक आहे. पहिलं अक्षर काढलं आपण आर, नंतर काढलं यू, यू नंतर काढलं टी. आता अंकमालिका पाहू. चोवीस नंतर तीस, तीस नंतर छत्तीस, छत्तीस नंतर काय येणार? यांच्यामध्ये सहा सहाचा फरक आहे. चोवीसमध्ये जर सहा मी ॲड करतो तीस येते, तीसमध्ये जेव्हा मी सहा ॲड करतो छत्तीस येते, छत्तीसमध्ये मी जेव्हा सहा ॲड करणार तेव्हा बेचाळीस येणार, म्हणजे इथं बेचाळीस येणार. ही झाली आपला फायनल ॲन्सर, जे पहिल्यासोबत मॅच होत आहे, म्हणजे आपलं उत्तर पहिलं बरोबर आलेलं आहे. चला तर बघू पुढचा प्रश्न. या दोघांमध्ये जो सहसंबंध राहणार तो आपल्याला या चारमध्ये शोधायचा आहे. तर यांच्यामध्ये सहसंबंध इथे मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर एन नंतर पी मध्ये एकचा फरक आहे, ओ नंतर आर मध्ये दोनचा फरक, पी नंतर आर मध्ये एकचा फरक आहे, तसंच डी नंतर डी मध्ये एकचा फरक, एच नंतर के मध्ये दोनचा फरक आणि जी मध्ये आणि आय मध्ये एकचा फरक, म्हणजे आपल्याला एक दोन एक या फरकाने आपल्याला पाहायचं आहे. तर दिलेल्या उत्तरमध्ये एन नंतर पी हा एकच्या फरकाने येतो, एकच्या फरकाने येतो, एम नंतर पी, एम नंतर पी, एल नंतर एन, एल नंतर एन एकच्या फरकाने दिसत आहे, म्हणजे हे आपलं मॅच झालेलं आहे, म्हणून उत्तर दोन हे बरोबर आलेलं आहे आपलं. चला तर बघू आपण आता मॅथचे प्रश्न. चला तर बघू पुढचा प्रश्न. पंचवीस जणांनी पंधरा तास काम केले तर आठ दिवस आणि पाच कार्य पूर्ण करतात ते. तर यासाठी आपल्याला हा फॉर्म्युला लिहावा लागतो, M D H upon W equal to M D H upon W. तर पंचवीस जण म्हटलेलं आहे म्हणजे मेन पंचवीस लिहिले आपण, गुणाकार डी म्हणजे दिवस, किती दिवसात आठ दिवसाची गोष्ट केली आठ दिवस गुणिला एच हवर तास, पंधरा तासाची गोष्ट केली पंधरा तास अपॉन वर्क किती केला त्यांनी तर पाच कार्य केलेलं आहे अपॉन फाईव्ह इक्वल टू. नंतर कंडिशन काय दिलेली आहे की बारा जणांनी यमच्या जागी बारा जण, नंतर वीस तास काम म्हणजे हवरच्या जागी वीस तास, दिवस करायचा आहे म्हणून डी, आणि किती कार्य केलं त्यांनी तर दहा कार्य केलं म्हणून दहा, डी इथंच ठेवू आणि बाकी तिकडे पाठवू. तर दहा खाली आहे छेदमध्ये आहे तर ते अंशमध्ये जाणार गुणिला दहा आणि बारा गुणिला वीस छेदमध्ये जाणार. नंतर याला आपण सॉल्व्ह करू. पाच एक पाच, पाच एक पंधरा, तीन एक तीन, तीन चौक बारा, चार एक चार, चार दोन्ही आठ, बे एक बे, बे दहा वीस, हे दहा एक दहा, दहा एक दहा, वरतं उरलं पंचवीस, खाली काहीच नाही आहे, म्हणजे आपलं उत्तर पंचवीस आलेलं आहे. व्याजाच्या विशिष्ट दराने तीन वर्ष आणि दोन वर्षानंतर नियमित मुद्दलाच्या गुणोत्तर एकवीस वीस येते, तर त्याचा व्याजदर शोधायचा आहे. तर आपल्याला गिवन काय दिलं आहे की मूळ रक्कम आपण पी मानू, व्याजदर आपण आठ टक्के मानू. नंतर कंपाऊंड इंटरेस्टचा फॉर्म्युला होते पी गुणाकार one upon one plus R upon हंड्रेडचा power N, तीन वर्षासाठी म्हटलेला आहे, तर एन म्हणजे नंबर्स ऑफ इयर्स, तर तीन वर्षासाठी तर R P plus one plus R upon हंड्रेडचा power तीन तेच लिहिलं आपण. नंतर दोन वर्षांनी रक्कम पी गुणिला वन प्लस आर अपॉन हंड्रेडचा दोन वर्ष म्हणजे एन म्हणजे नंबर्स ऑफ इयर्स, म्हणजे इथं दोन लिहिलेलं आहे आपण.
नंतर यांचं गुणोत्तर काय म्हटलेलं आहे की तीन वर्षाची रक्कम आणि दोन वर्षाची रक्कम यांचं गुणोत्तर एकवीस आणि वीस आहे. हे झालं इक्वेशन वन, हे इक्वेशन टू. जेव्हा आपण इक्वेशन वन अँड टू हे गुणोत्तरमध्ये लिहितो तर ते अशा प्रकारे लिहित असतो. इथे एक फॉर्म्युला लागतो. हा फॉर्म्युला असा असतो की छेद जर समान असलं आणि त्याचा पॉवर बी आणि सी वेगवेगळं असलं आणि हे भागाकारमध्ये असलं तर हे एक ए जशा तसा येतो आणि त्यांचा जो पॉवर असतो त्यांची वजाबाकी होते. तर इथे दोन सेम आहे आणि वरचं तीन आणि दोन भागाकारमध्ये आहे आणि मग या तीन आणि दोनचं वजाबाकी होणार. तर तीन मायनस दोन केला आपण, one plus R upon hundred, तीन मायनस दोन म्हणजे एक इक्वल टू एकवीस बाय वीस, सेम टू सेम लिहिलेलं आहे. नंतर आर अपॉन हंड्रेड आणि इथे जे प्लस वन आहे तो आपण तिकडे पाठवू तर ते प्लस वन इकडे मायनस वन होणार. मायनस वनला वीसने विभागून अपूर्णांक रूप देऊ तर अपूर्णांक रूप रूप देताना ते वीस बाय वीस होणार. वीस बाय वीसला जर मी भागलं वीस एक वीस वीस एक वीस, शेवटी ते एकच होते, म्हणून ते आपण एकच्या जागी आपण वीस बाय वीस लिहू शकतो. आता त्यांचा वीस एकवीस बाय वीस वजा वीस बाय वीस यांचा छेद समान आहे, म्हणून छेद जर समान असेल तर वरच्याची वजाबाकी होणार कारण मधात वजाबाकीचं चिन्ह आहे. तर एकवीस वजा वीस बाय वीस, एकवीस वजा वीस एक येतो, छेदमध्ये वीस सेम टू सेम. इकडे आर बाय हंड्रेड तसं आहे तसं, हंड्रेड इकडे भागाकारमध्ये आहे तर तिकडे गुणाकारमध्ये जाणार, तर R equal to one by twenty गुणाकार शंभर, एक बाय वीस गुणिला शंभर, हा शून्य हा शून्य गेला, बे एक बे, बे पंच दहा, R equal to five, five percent, जे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. दर दिवसातील सात तास काम करून सोळा पुरुष अठ्ठेचाळीस दिवसात एका शेताची नांगरणी करतात. यासाठी असा फॉर्म्युला आपण आताच पाहायला लिहावा लागतो. M D H upon W equal to M D H upon W. सोळा पुरुष मेन जागी आपण सोळा लिहिले, दिवस दिवसाच्या जागी अठ्ठेचाळीस दिवस, दिवसाच्या जागी दिवस लिहिले. एच म्हणजे हवर, हवरच्या जागी आपण सात दिलेला आहे, सात लिहू. काम किती केलं त्यांनी तर कामबद्दल सांगितलं नाही आहे म्हणून अपॉन वन लिहिलं आपण, इक्वल टू बारा तास काम केलं चौदा पुरुषांनी, चौदा पुरुषांनी मेनच्या जागी मी बारा तास काम केलं तर दिवस काढायचा आहे तर डी काढायचा आहे आपल्याला, अपॉन एक काम केलं तर एक, नंतर डी इथंच राहणार, चौदा आणि चौदा गुणिला बारा इथं अपॉनमध्ये आहे ते तिकडे खाली जाणार, तर चौदा गुणिला बारा हे जसं आहे तसं इथं डी, याला भाग देऊ आपण, बारा एक बारा, बारा चौक अठ्ठेचाळीस, सात एका सात, सात दोन्ही चौदा, बे एक बे, बे दोन्ही चार, सोळा गुणिला दोन बत्तीस, जे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. सरळ व्याजवर प्रश्न आहे. दहा वर्षात तेराशे रक्कमवर सहाशे पन्नास व्याज मिळते, तर रेट ऑफ इंटरेस्ट दर साल दर शेकडा काढायचा आहे. तर गिवन काय दिलेलं आहे प्रश्नामध्ये, तर आपल्याला पी म्हणजे रक्कम जी दिलेली आहे ते तेराशे दिलेली आहे, त्याच्यावर आपण सरळ व्याज सहाशे पन्नास मिळते आपल्याला. किती वर्षासाठी, तर दहा वर्षासाठी. टाईम तर आपल्याला आर काढायचा आहे दर सहा दशे. तर सरळ व्याजचा फॉर्म्युला आहे इक्वल टू पी गुणिला आर गुणिला टी अपॉन हंड्रेड. सरळ व्याज सहाशे पन्नास आहे इक्वल टू तेराशे गुणिला आर गुणिला दहा. पीच्या जागी आपण तेराशे ठेवला, आर काढायचा आहे, टी टाईम दिलेला आहे दहा वर्ष अपॉन हंड्रेड. आर इथंच ठेवू, बाकी तिकडे घेऊन जाऊ. तर सहाशे पन्नास गुणिला शंभर होणार, शंभर वरतं जाणार आणि तेराशे गुणिला दहा हे त्याच्या खाली येणार, छेदमध्ये येणार. याला भाग देऊ, हा शून्य हा शून्य, हे दोन शून्य, हे दोन शून्य गेले. आता फक्त तेरा आणि पासष्ट सोडलेलं आहे. तेरा एक तेरा, तेरा पंच पासष्ट, जे आपलं पाच उत्तर आलेलं आहे. चला तर बघू पुढचा प्रश्न. प्रश्नामध्ये म्हटलं आहे की एक कार बारा हजार किलोमीटर ते तेरा हजार ऐंशी किलोमीटर चालते आणि तो चालण्यासाठी प्रवास करण्यासाठी चार तास घेते. तर आपल्याला कारचा सरासरी वेग काढायचा आहे, ते पण मीटर पर सेकंदमध्ये. इथे किलोमीटरमध्ये आपल्याला आकडे दिले आहे त्यांनी किलोमीटर पर हवरमध्ये हवरमध्ये आणि किलोमीटर पर हवर आपल्याला मीटर पर सेकंदमध्ये कन्वर्ट करायचे आहे. कारने बारा हजार किलोमीटरवरून तेरा हजार ऐंशी किलोमीटर प्रवास केला तर त्याला चार तास लागले आणि सरासरी वेग मीटर पर सेकंदमध्ये काढायचा आहे. हे आपल्याला गिवन दिलेलं आहे प्रश्नामध्ये. स्टेप वनमध्ये काय करू, तर अंतर काढू. अंतर किती, कारने किती अंतर प्रवास केला, तर तेरा हजार ऐंशी वजाबाकी बारा हजार किलोमीटर, तर कार एक हजार ऐंशी किलोमीटर चाललेली आहे, प्रवास केलेला आहे. नंतर आपण वेळ काढू. वेळ काढण्यासाठी ते पण सेकंदमध्ये काढू. तर सेकंदमध्ये काढण्यासाठी पहिले आपण कन्वर्ट कसं करायचं ते पाहू. तर एक तासला जर सेकंदमध्ये काढायचं असलं तर साठ मिनिट गुणाकार साठ सेकंद इक्वल टू तीन हजार सहाशे सेकंद होते एक तासामध्ये. तर चार तासामध्ये किती सेकंद होणार, तर चार गुणिला तीन हजार सहाशे इक्वल टू चौदा हजार चारशे सेकंद होणार. आता अंतराला मीटरमध्ये रूपांतरित करू, तर एक किलोमीटर म्हणजे एक हजार मीटर होते. तर एक हजार ऐंशी गुणाकार एक हजार मीटर, तर ते होणार दहा लाख ऐंशी हजार मीटर.
आता सरासरी वेग काढू तर D equal to T V distance काढण्यासाठी डिस्टन्स काढण्यासाठी आपण फॉर्म्युला पाहत असतो D equal to T V. पण आपल्याला व्हेलॉसिटी म्हणजे वेग काढायचा तर व्ही इथंच राहणार, हे डी बाय हा इथं गुणाकार आहे टी, टी इकडे भागाकारमध्ये जाणार, जे इथं दाखवलेलं आहे. V equal to T by T. Distance किती कव्हर केलेला आहे तर डिस्टन्स कव्हर केलेला आहे दहा लाख ऐंशी हजार अपॉन तिला टाईम किती लागलेला आहे तर टाईम लागलेला आहे चौदा हजार चारशे. जेव्हा आपण याला सॉल्व करतो तर आपल्याला पंच्याहत्तर मिळते आणि पंच्याहत्तर कशात आहे तर ते मीटर पर सेकंडमध्ये आहे, जे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. चला तर बघू पुढचा प्रश्न. एक वस्तू तिच्या खरेदी किमतीच्या साठ पर्सेंट वर चिन्हांकित केलेली आहे आणि वीस टक्के त्याच्यावर सवलत देते आपल्याला. नफ्याची टक्केवारी किती आहे हे आपल्याला विचारलेलं आहे. तर आपण खरेदी किंमत शंभर मानू. आता शंभरवर आपल्याला साठ पर्सेंटनं चिन्हांकित केलेलं आहे तर शंभरवर साठ पर्सेंट तर ते एकशे साठ रुपयाची मार्केट प्राइस झाली त्या वस्तूची. आता विक्री किंमत, विक्री किंमत वीस टक्के सवलत दिलेली आहे तर एकशे साठवर वीस टक्के सवलत तर एकशे साठ गुणिला वीस टक्के ते येते बत्तीस. एकशे साठ गुणिला वीस टक्के म्हणजे शंभर, हा शून्य हा शून्य हा शून्य हा शून्य, सोळाशे सोळा बत्तीस, जे आपल्या बरोबर आलेलं आहे. नंतर आता विक्री किंमत काढू तर एकशे साठ वजा बत्तीस आपल्याला एकशे अठ्ठावीस पडते. नफा तोटा काढू तर विक्री किंमत होऊन राहिली एकशे अठ्ठावीसमध्ये वीस टक्के सवलत देऊन ते होत आहे एकशे अठ्ठावीस किंमत, तर त्याची विक्री किंमत होत आहे एकशे अठ्ठावीस. खरेदी किंमत आपण ठ-, ठरवली होती शंभर, तर तो शंभरवर एकशे अठ्ठावीस म्हणजे अठ्ठावीस रुपये नफा मिळवत आहे तो. नफ्याची टक्केवारी काढू, नफा अपॉन खरेदी किंमत गुणिला शंभर पर्सेंटसाठी, तर त्याने शंभर रुपयावर अठ्ठावीस रुपये कमावले आहे, फायदा झालेला आहे त्याला, गुणिला शंभर, शंभर शंभर कॅन्सल, अठ्ठावीस पर्सेंट त्याला नफा झालेला आहे, जे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. चला तर बघू पुढचा प्रश्न. पाईप ए बी सी वीस मिनिटात भरू शकतात टाकी, परंतु गळतीमुळे सर्व तिन्ही पाईप टाकी पूर्णपणे दहा मिनिटे अधिक वेळ लागतो, दहा मिनिट अधिक वेळ लागतो, गळती होत आहे. तसे ए बी सी हे तिघे मिळून वीस मिनिटात टाकी भरते, पण टाकीमध्ये होत आहे गळती, तर गळतीमुळे त्याला दहा मिनिटे एक्स्ट्रा लागत आहे. तर गळतीमुळे संपूर्ण टाकी रिकामी होण्यासाठी किती वेळ लागणार? तर गिवनमध्ये काय दिलेलं आहे, ए बी अँड सी मिळून वीस मिनिटात टाकी भरतात, गळतीमुळे दहा मिनिटं अधिक वेळ लागतो.
गळतीमुळे टाकी रिकामी होण्यासाठी किती वेळ लागेल हा प्रश्न आपल्याला केलेला आहे. Step one, A plus B plus C हे एका मिनिटात, एका मिनिटात बरं का, एक बाय वीस टाकी भरतात. गळतीमुळे टाकी भरण्यास वेळ लागतो दहा मिनिटं एक्स्ट्रा, तर वीस प्लस दहा तर तीस मिनिटं लागणार. तर आता पाईप भरत पण आहे आणि गळत पण आहे, तर एका मिनिटात एक बाय तीस टाकी भरणार. गळतीमुळे दर मिनिटाला टाकी रिकामी होण्याची क्षमता कशी काढू आपण? तर पाईपाची क्षमता आणि गळतीची क्षमता इक्वल टू मिळून क्षमता येणार. तर पाईपाची क्षमता किती आहे? ते एक बाय वीस आहे, वजा गळतीची क्षमता आपल्याला माहिती नाही, ते काढायची आहे, वजा इक्वल टू एक बाय तीस मिळून क्षमता आहे त्यांची. तर गळती इथंच ठेवू आणि एक बाय वीस हे तिकडे वजाबाकीमध्ये जाणार, तर ते होणार एक बाय वीस वजा एक बाय तीस. तर एक बाय वीसला आपण कशाने गुणू की आपला छेद आणि एक बाय तीसला आपण कशाने गुणू की दोघाचा छेद समान होईल, तर याला आपण तीनने गुणाकार करू, वजा एक बाय तीसला आपण दोनने गुणाकार करू, तर ते काय येणार? इथे येणार तीन बाय हे साठ, तीन गुण सहा साठ वजा याला येणार दोन, दोन वजा हे साठ, आपला छेद समान झालेला आहे. आता छेद होणार समान आणि ही वरची वजाबाकी होणार तीन वजा दोन, ते येणार एक बाय साठ. म्हणजे म्हणजे गळतीमुळे एकट्याने एका मिनिटात एक बाय साठ टाकी रिकामी होते. तर एका मिनिटात एक बाय साठ टाकी रिकामी होत असेल तर टोटल टाइम त्याला साठ मिनिटं लागेल. तेच आपलं बरोबर उत्तर आलेलं आहे. चला तर बघू पुढचा प्रश्न. या प्रश्नामध्ये काय म्हटलेलं आहे की अकरा पॉईंट पंचवीस मीटर एक समान लोखंडी दंडाचे वजन बेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर किलोग्राम आहे, तर सहा मीटर दंडाचे वजन किती असेल? तर आपण एक मीटरचे वजन काढून घेऊ यामधून. तर अकरा पॉईंट पंचवीस मीटर इक्वल टू बेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर किलोग्राम. एक मीटर जेव्हा आपल्याला काढायचं आहे किती वजन आहे, तर बेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर भागाकार अकरा पॉईंट पंचवीस. जेव्हा आपण या दोघांचा भागाकार करू तर तीन पॉईंट आठ किलोग्राम येणार, म्हणजे एक मीटर इक्वल टू तीन पॉईंट आठ किलोग्राम होते. आता आपण सहा मीटर काढू शकतो. सहा मीटर इक्वल टू तीन पॉईंट आठ किलोग्राम गुणिले सहा मीटर, तर ते येणार बावीस पॉईंट आठ किलोग्राम, जे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. चला तर बघू पुढचा प्रश्न. या प्रश्नामध्ये काय म्हटलं आहे की एक कार पन्नास हजार चिन्हांकित आहे, तर विक्रेत्याने काय केलं की वीस हजार पहिल्या वीस हजारवर पाच टक्के सूट दिली, नंतर तीस हजारवर दोन टक्के सूट दिली, तर विक्रेत्याला बदललेली किंमत शोधा. तर पन्नास हजार आहे, पन्नास हजारचे पहिले वीस हजार, नंतर तीस हजार. वीस हजार पाच टक्के सूट आहे आणि तीस हजार दोन टक्के सूट आहे. तर बदललेली रक्कम शोधायची आहे. गिवन आहे पन्नास हजार, त्याच्यातल्या पहिल्या वीस टक्केवर पाच टक्के सूट आहे दिलेली आणि नंतर तीस टक्केवर दोन टक्के सूट दिली. आता आपण वीस टक्क्यावर पाच टक्के सूट काढू, तर वीस गुणाकार पाच पर्सेंट, तर ते किती येणार वीस हजार गुणाकार त्याच्यावर पाच पर्सेंट काढू, तर हे दोन शून्य हे दोन शून्य गेले, नंतर येते दोनशे पाच, पाच पासून दहा, दोन शून्य हजार रुपये येते. आता वीस हजारमधून हजार रुपये मग वजा करू तर ते येणार एक एकोणीस हजार. नंतर तीस हजारवर दोन पर्सेंट काढू, तर तीस हजारवर दोन पर्सेंट काढण्यासाठी हे झालं तीस हजार गुणिले दोन पर्सेंट, खाली शंभर, हे दोन शून्य हे दोन शून्य गेले, तीन एक दोन सहा, सहा दोन शून्य सहाशे येते. तीस हजार दोन पर्सेंट सहाशे येते. आता सहाशे आपण तीस हजारमधून वजा करू तर ते येणार एकोणतीस हजार चारशे. एकूण मिळालेली रक्कम तर एकोणीस हजार आणि एकोणतीस हजार या दोघांची आपण बेरीज करू तर त्याची बेरीज येते अठ्ठेचाळीस हजार चारशे, जे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. बदललेली किंमत आहे अठ्ठेचाळीस हजार चारशे. चला तर बघू पुढचा प्रश्न. अजय तीस किलोमीटर अंतर कापण्यासाठी महेशपेक्षा दोन तास जास्त लागतो त्याला. नंतर अजय त्याचा वेग जर त्याने दुप्पट केला तर महेशपेक्षा एक तास कमी लागतो. तर अजयचा वेग काढायचा आहे आपल्याला. तर कन्फ्युजन आहे थोडंसं क्वेश्चन, तर आपण स्टेप बाय स्टेप पाहू. तर पहिली स्टेप काय येते, तर आपण सपोज करू की अजयचा वेग तो एक्स किलोमीटर पर हवर घेऊ. अजयचा वेग एक्स किलोमीटर पर हवर घेतला आणि महेशला महेशचा वेळ टी तास घेऊ. फर्स्ट कंडिशन काय म्हणते आपल्याला की अजयला, इथे फर्स्ट कंडिशन आहे, फर्स्ट कंडिशनमध्ये म्हटलेलं आहे की अजयला लागणारा वेळ हा महेशपेक्षा दोन तास जास्त लागतो. तर अजयला लागणारा वेळ तीस बाय एक्स इक्वल टू दोन तास जास्त टी प्लस टू. आता हे कसं आणलं ते इथं लिहिलेलं आहे मी. तर आपल्याला डिस्टन्स काढण्यासाठी टी इक्वल टू व्ही हा फॉर्म्युला आहे, पण आपल्याला टाईम काढायचा असेल तर T equal to D by V होणार. आणि डी किती आहे तो तीस तास जात तीस किलोमीटर जातो. आणि व्हेलॉसिटी आपण किती घेतली होती, स्पीड स्पीड घेतली होती आपण एक्स किलोमीटर, तर आपण एक्स घेऊ याच्या खाली. तेच मी इथं लिहिलेलं आहे तीस बाय एक्स हा लागणारा वेळ आहे, टी टी आहे टी टी लागला त्याला तीस बाय एक्स, तेच इथं लिहिलेलं आहे. आणि टाईम लागतो दोन तास जास्त, तर टी प्लस टू. हे झालं फर्स्ट कंडिशन. सेकंड कंडिशन काय म्हणते ते बघू आपण. इथे लिहिलेलं आहे सेकंड कंडिशन. तर दुप्पट वेगाच्या परिस्थितीत काय ते सेकंड कंडिशनमध्ये अजयचा वेग दोन एक्स होतो, दुप्पट केला आपण हे दुप्पट केलं. नंतर त्याला लागणारा वेळ महेशपेक्षा एक तास कमी, तर टी मायनस वन हे झालं एक तास कमी. नंतर तीस टू बाय एक्स, तीस किलोमीटर चालला, पण त्याला टाईम किती लागत आहे, इथे एक्स होता, आता दुप्पट टाईम लागत आहे, तिथं टू एक्स होणार. आता हे फर्स्ट कंडिशन इक्वेशन आणि हे दुसरं इक्वेशन, हे दोन समीकरण झाले आपलेवाले. या समीकरणांना आपण कंपेअर करू तर ते होणार तीस by x equal to t plus two आणि हे तीस by two x equal to t minus two. याला जर आपण सॉल्व करतो तर हा टू आपण तिकडे पाठवू शकतो, तर तीस by x equal to two हा इकडे भागाकारमध्ये तिकडे गुणाकारमध्ये जाणार, तर तो होणार two t minus one. Left hand side same झालेली आहे, thirty by x, thirty by x आणि थर्टी बाय एक्स. तर आपण राईट हँड साईड कम्पेअर करू तर ते येते t plus two, t plus two equal to two t minus two. आता टी आणि टू टी एक साईड घेऊन येऊ आणि टू आणि टू तिकडे नेऊ, तर two t minus t equal to two plus two, two t minus t यांची वजाबाकी केली तर टी येते equal to two plus two येते four, t equal to four आलेला आहे आपलंवाला. आता आपण एक्स काढू, टी आपल्याला मिळालेला आहे फोर, आपण टी वरून आता एक्स काढू शकतो. टी काय आहे तर आपण फर्स्ट इक्वेशन घेऊ, thirty by x equal to t plus two, तीस भागाकार x equal to t plus two, याच्यात टी आपण पुट करू तर ते येते चार, चार plus two equal to six होते, तर thirty by x equal to six. आता एक्स इकडेच ठेवू, तीस तिकडे घेऊन जाऊ, तर तीस भागाकार सहा होणार. सहा जेव्हा तीसला भागतो तर पाच आन्सर येते, तर एक्सची व्हॅल्यू आपल्याला आलेली आहे पाच किलोमीटर पर हवर. आणि तेच आपल्याला विचारलं होतं अजयचा वेग, ते आपण अजयचा वेग काढलेला आहे x kilometre, x kilometre per hour, x आलेला आहे पाच आणि टी आपण काढला होता चार, तर आपलं पाच किलोमीटर पर हवर आन्सर आलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांशी शेअर करा आणि मॅथ्स ट्रिक मराठीला सबस्क्राईब करा, बेल आयकन नक्की दाबा. पुढच्या व्हिडिओसाठी पुन्हा भेटूया, तोपर्यंत अभ्यासाला शुभेच्छा. आणि जाता जाता तुम्हाला सांगून देतो की तलाठीच्या टोटल फिफ्टी सेवन शिफ्ट झालेल्या होत्या, तर फिफ्टी सेवन टोटल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहे आणि त्याच्यासोबत शॉर्ट्स पण अपलोड करणार आहे पटकन अभ्यास होण्यासाठी. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा.